बदलली आहे मात्र अजून सुद्धा व्यवस्था बदललेली नाही आजही अनुसूचित जाती आणि जमातीच्या बांधवांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे राष्ट्रीय स्मारक अंकल खोपला आणि लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचं राष्ट्रीय स्मारक वाटेगाव येथे या व्हावं यासहित अनेक मागण्यांबाबत येत्या अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मिर्झात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचा मेळावा होणार आहे अशी माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी दिले मिरजमध्ये अशोक कांबळे हे पत्रकारांशी बोलत होते यावेळी आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे युवा जिल्हाध्यक्ष श्वेत पद्म कांबळे डी पी डी सीचे सदस्य पोपटराव कांबळे मिरज तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे भास्कर जगताप मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे नितेश वाघमारे प्रभाकर नाईक संतोष जाधव योगेंद्र कांबळे संतोष सरावदे डॉक्टर रविकुमार गवई प्रमोद वायदंडे भीमराव बेंगलोरे संजय कांबळे नंदू कांबळे यांच्यासहित प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते मिरज येथे अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मिरज गेस्ट हाऊसमध्ये सकाळी दहा वाजता कार्यकर्ता आढावा बैठक का आहे आणि त्यानंतर दुपारी अकरा वाजता शेतकरी भवन येथे कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन केलं यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे सहसचिव संजय कांबळे आणि सांगली जिल्हाध्यक्ष संजय कांबळे पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत शासनाच्या शासना अन्य विभागाप्रमाणे सामाजिक न्याय विभागाचे सुद्धा तालुका स्तरावर विभागीय कार्यालय सुरू करण्यात यावं शासनाच्या विविध विभाग आणि आर्थिक विकास महामंडळांकडे मागासवर्गीय लोकांच्या कल्याणासाठीचा हजारो कोटी रुपयांचा निधी अखर्चित आहे तो निधी खर्च करण्यात यावा सामाजिक न्याय विभाग आणि उद्योग भवन यांच्या योजना लाभार्थ्यांना पोहोचविताना बँकांचे मॅनेजर आणि अधिकारी आडकाठी करतात अशा लोकांवर कारवाई करण्यात यावी दलित वस्ती सुधार योजनेचा निधी अन्यत्र वळवू नये या आणि अशा विविध मागण्यांसाठी मिरजमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवल्या पक्षाचा मेळावा आयोजित करण्यात आला अशी माहिती जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी दिली पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे यांनी सांगितलं की सामाजिक न्याय विभागाच्या अनेक कल्याणकारी योजना आहेत मात्र सांगली जिल्ह्यात या योजनांची अंमलबजावणी होत नाही वरिष्ठ अधिकारी हे या निधीचा गैरवापर करत आहेत जिल्ह्यात एकवीस मागासवर्गीय वसतिगृह आहेत या वसतिगृहाच्या स्वच्छतेसाठी बी जी या कंपनीला ठेका देण्यात आला मात्र यात लाखो रुपयांची लूट केली जाते अशी माहिती जगन्नाथ ठोकळे यांनी दिली युवा जिल्हाध्यक्ष श्वेत पद्म कांबळे यांनी सांगितलं आहे की अंकलखोप येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी समिती स्थापन करण्यात यावी वाटेगाव येथे लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक व्हावं केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या पाठपुराव्यामुळे मिरजमधील कोल्हापूर चळ्यातील झोपडपट्टी वासियांच्या मागण्या मान्य झाल्यात दोन हजार तेवीसचा आराखडा रद्द करून एकोणीसशे शहाण्णवच्या मार्किंगप्रमाणे आराखडा तयार केला जाणार आहे असंही श्वेत पद्म कांबळे यांनी सांगितलं अठरा तारखेला मिरज शहरामध्ये शेतकरी भवन इथे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत अण्णा वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमच्या पश्चिम महाराष्ट्राचे सरचिटणीस जगन्नाथ ठोकळे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी बैठक आयोजित केली गेलेली आहे तर बैठकीचा आढावा असा आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सर्वच कार्यकर्त्यांना क्रियाशील सभासदाची नोंदणी या ठिकाणी होणार आहे आणि येणाऱ्या लोकसभेला दिशा आणि पक्षाचा जो काय आढावा आहे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब सांगतील त्या पद्धतीनं या ठिकाणी कामकाज होणार आहे परंतु सांगली जिल्ह्यातले अनेक वर्षापासून जे का प्रश्न आहेत आमची जी, ले जी मागणी आहे ती आत्तापर्यंत काही काही पूर्ण झालेली नाही आहे म्हणून आम्ही या ठिकाणी असं म्हणू इच्छितोय की सत्ता बदलली परंतु व्यवस्था बदललेली नाही आहे म्हणून ह्यावेळी वेगळं निर्णय काय घ्यावा लागलं तर आम्ही घ्यायला तयार आहोत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं अठरा तारखेला मेळाव्या आहे आम्ही सगळी येणार आहोत तुम्ही सगळेजण यातून अंकलखोप येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचं काम अपुरं आहे तर आम्ही शासनाला अठरा तारखेला रिपब्लिकन पक्षाची जी बैठक आहे त्या बैठकीच्याद्वारे एक निवेदन करणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या संदर्भात एक समिती गठीत करावी आणि तो पुतळ्याचा ताबा त्या समितीच्याकडे सुपूर्द करण्यात यावा अशी आमची प्रामुख्यानं तिथं मागणी राहणार आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा वाटेगाव येथे स्मारक उभा करण्यात यावं अशीही आमची मागणी राहणार आहे सांगलीमध्येही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं अर्ध पुतळा आहे तोही पूर्णाकृती करून तिथंही योग्य पद्धतीनं शासनानं निधी खर्च करावा आणि अण्णाभाऊ साठे यांचा उभा पुतळा तिथं उभा करून तिथं गार्डनची व्यवस्था करून तिथं अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करावं अशी आमची मागणी राहणार आहे झोपडपट्टी संदर्भामध्ये ज्या ज्या झोपडपट्टी धारकांना रेल्वे प्रशासनकडून नोटीस प्राप्त झालेल्या आहेत त्या संदर्भामध्ये दोन तारखेला केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब विट्या येथे आले होते तेव्हा रेल्वेच्या प्रशासनासोबत व रेल्वे, प्रशासना रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्यासोबत दूरध्वनीद्वारे चर्चा झाली होती आणि गेल्या नऊ तारखेला ज्या ज्या लोकांना त्यात प्रामुख्याने कोल्हापूर चाळ झोपडपट्टीमधील रहिवाशांना नोटीस बजावली होती त्या नोटीसेचं खुलासा करण्यासाठी तेथील लोक आणि रिपब्लिकन पक्षाचे प्रतिनिधी त्या बैठकीसाठी गेले होते आणि आमच्या मागण्या ज्या आठवले साहेबांनी रेल्वे मंत्र्यांकडे पोचवल्या होत्या त्या आमच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत एकोणीसशे शहाण्णवच्या नुसार जो काही आराखडा रेल्वे प्रशासनाने तयार केला होता त्यानुसार आजच्या घडीला तेवीसचा जो त्यांनी आराखडा तयार केला होता ते आत्ताच्या घडीला ते तेवीसच्या हिशोबानं त्यांनी मार्किंग रद्द करून एकोणीसशे शहाण्णवच्या रूपानं त्यांनी मार्किंग करणार असं रेल्वे प्रशासनाचे एन असतील त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे अनुसूचित जातीच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये सामाजिक न्यायविभाग कार्यरत आहे सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं अनेक कल्याणकारी योजना या ठिकाणी घोषित केलेल्या आहेत पण त्याची अंमलबजावणी या जिल्ह्यामध्ये होताना दिसून येत नाही या निधीचा गैरवापर कसा करता येईल यासाठी शासनाचे वरिष्ठ अधिकारी आणि इथले अधिकारी हे तत्पर आहेत त्यामध्ये त्यामध्ये प्रामुख्यानं सांगली जिल्ह्याचा विचार जर करायचा म्हटलं तर एकूण एकवीस वसतिगृह आहेत आणि त्यांचं प्रशासकीय कार्यालय या ठिकाणी बी वी जी जी कंपनी आहे या कंपनीला स्वच्छतेचा ठेका दिलेला आहे वास्तविक लाखो रुपये या ठिकाणी त्या बी वी जीच्या ते जी जा खर्च केले जातात आणि प्रत्यक्ष जे त्या ठिकाणी विद्यार्थी शिक्षणासाठी येत आहेत वस्तीगृहामध्ये राहत आहेत त्यांचा खर्च कमी आणि या व्ही व्ही जीचा कं कंपनीचा खर्च जास्त मग अशा पद्धतीची लूट या महाराष्ट्र शासनाकडून या सांगली जिल्ह्यामध्ये सुरू आहे त्याचबरोबर इतर ज्या ज्या योजना आहेत त्या इतर योजनांची देखील अंमलबजावणी होत नाही अनुसूचित जातीच्या व्यक्तींच्यावरती जा जो अत्याचार होतो आहे अन्याय होतो आहे बलात्कार होत आहेत यासाठी जो निधी त्या अन्यायग्रस्त व्यक्तींना द्यायचा आहे त्याचा निधी देखील गेल्या वर्षभरापासून या ठिकाणी जिल्ह्याला प्राप्त झालेला आहे एवढी गंभीर परिस्थिती या जिल्ह्यामध्ये आहे आणि याचा वाव फोव करण्यासाठी उद्या आम्ही अठरा तारखेला या ठिकाणी सांगली जिल्ह्याची बैठक घेतलेली आहे या बैठकीला उपसिरावा असं या ठिकाणी आवाहन करतो आहे धन्यवाद